नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण असा अपडेट आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार. किती लाखापर्यंत कर्जमाफी केली जाणार? अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितल्याप्रमाणे मार्च महिन्यात म्हणजे उन्हाळी अधिवेशनात ही कर्जमाफीची तरतूद केली जाणार. त्यासाठी लागणारा निधी, त्याची मान्यता दिली जाणार आणि त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार. परंतु आता शेतकऱ्यांची कर्जमाफी किती लाखापर्यंत केली जाणार, कोणत्या शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार, कोणत्या बँकेचं कर्जमाफ केलं जाणार आणि त्याचबरोबर जे काही शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल ती कोणत्या वर्षापासून केली जाणार याची माहिती आपण या सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच शेअर करायला विसरू नका आणि हा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला सुद्धा विसरू नका. म्हणजे ज्या अर्थी शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले असेल, त्यानंतर बँकेचं कर्ज भरण्याकरता शेतकऱ्यांकडे पुरेसा पैसा नाही आणि ज्या अर्थी भाजप सरकारच्या माध्यमातून वचननाम्यात सांगितल्याप्रमाणे आम्ही जर आमचं सरकार आलं तर सरसकट कर्जमाफी करू असा निर्णय किंवा माहिती देण्यात आली होती, घोषणा करण्यात आली होती. आणि त्याच्या संदर्भात शेतकऱ्यांच्या माध्यमातून स्वाभिमानी शेतकरी संघटना असलेला, पुढारी असलेला, विरोधी पक्ष असलेला यांच्या माध्यमातून वारंवार विचारणा केली जात होती. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली कधी केली जाणार, कधी केली जाईल आणि त्या संदर्भात तुम्ही ठोस निर्णय कधी घेणार अशा विचारणा केल्या जात होत्या. आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांच्या माध्यमातून बच्चू कडू यांचं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीच्या संदर्भात तारीख डिक्लेअर करण्यात आली. आणि वारंवार जे काही अजितदादा पवार म्हणत होते, आम्ही कर्जमाफीच्या संदर्भात कधी बोललोच नाही, कर्जमाफीच्या संदर्भात आम्ही बोलणारच नाही किंवा कर्जमाफी करू परंतु योग्य वेळ योग्य वेळ आल्यानंतर कर्जमाफी करू असे उत्तर देण्यात आले होते. परंतु अजितदादा पवार यांनी पत्रकार बांधवांचा बांधवांसोबत चर्चा करताना सांगितली की आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात जी काही समिती गठीत केलेली आहे त्याचा डाटा मागवण्याचं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांच्या कर्जमाफी ही थकीत किती शेतकरी आहेत, त्याचबरोबर पुनर्गठित किती शेतकरी आहेत आणि जे काही रेग्युलर बँकेचं कर्ज घेतात त्याची परतफेड करतात असे सर्व शेतकरी किती आहेत याचा आढावा घेतला जात आहे. आणि ती माहिती आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात उन्हाळी अधिवेशनात त्याच्या संदर्भात जी काही लागणारी तरतूद असेल त्याची तरतूद करू आणि शेतकऱ्यांची कर्जमाफीही करू असं आश्वासन देण्यात आलेले, परत माहिती देण्यात आलेली आहे. आता खरं तर जी काही बँकेची कर्जमाफी असेल ती दोन हजार सतराला असेल, अठराला असेल, एकोणीसला असेल अशा पद्धतीने बँकेचं कर्जमाफी केलं होतं. छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी माफी असेल, महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी असेल, अशा पद्धतीने आपल्याला दीड ते दोन लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी देण्यात आली होती. त्यानंतर जे काही थकीत शेतकरी होते त्याच्या संदर्भात जो काही कोर्टात अहवाल गेला होता आणि कोर्टात अहवाल गेल्यानंतर सुद्धा जे काही थकीत शेतकरी होते, जे शेतकरी पात्र होते अशा शेतकऱ्यांची सुद्धा कर्जमाफी आता काही दिवसातच केली जाणार. त्या शेतकऱ्यांचे बँकेचे कर्ज हे परतफेड पूर्णपणे माफ केले जाणार. परंतु जे काही दोन हजार बावीसचं असेल, दोन हजार तेवीसचं असेल, दोन हजार पंचवीस पर्यंत शेतकऱ्यांचं कर्ज असेल असे सर्व असे सर्व शेतकरी आता कर्जमाफीच्या प्रतीक्षेत आहेत. शेतकऱ्यांना वाटतं की आपण कर्जमाफी शेतकऱ्यांना वाटतं की आपली कर्जमाफी झाली पाहिजे.
मग अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे आता मार्च महिन्यात जे काही अर्थसंकल्प अधिवेशन सादर केला जाईल, त्याच्यासाठी जे काही कर्जमाफीची तरतूद असेल ती केली जाईल. दीड लाखापर्यंत जर कर्जमाफी करायची असेल तर चौसष्ट लाखापेक्षा अधिकची निधी लागणार आहे आणि सरसकट म्हणजे दहा लाख पाच लाख जे काही बँकेचं कर्ज असेल त्याच्यासाठी मात्र जर सरसकट कर्जमाफी करायचा जर निर्णय झाला तर मग नव्वद पंच्याण्णव कोटीपेक्षा अधिकचा निधी लागू शकतो आणि त्यानंतर शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी ही केली जाईल. परंतु तसं होणार नाही. दीड किंवा दोन लाखापर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही केली जाऊ शकते आणि राज्य सरकार त्या संदर्भात जी काही पावलं आहे ते उचलण्याचं काम करत आहे. बँकेचा डाटा असेल, जी काही समिती गठीत करण्याचा निर्णय घेण्यात आला होता आणि त्या समितीच्या माध्यमातून जे काही माहिती सध्या सरकारला पोस्ट करण्यात आलेली आहे त्याप्रमाणे दीड लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू केली जाऊ शकते दोन हजार पंचवीस पर्यंत. आता जर मार्च नंतर पुन्हा शेतकऱ्यांच्या माध्यमातून नव नवीन पुनर्गठन करण्यात आलेलं असेल, परत शेतकऱ्यांचं कर्ज घेतलेलं असेल, त्याची पुनर्गठन केलेलं असेल किंवा ते बँकेचं कर्ज फेड फेडलेलं असेल तर अशा शेतकऱ्यांना मात्र कर्जमाफी इथून पुढची मिळू शकत नाही. दोन हजार पंचवीस किंवा चोवीस पर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी ही निश्चित केली जाऊ शकते. अशा पद्धतीची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात समजून घेतलेली आहे. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका.